आज 3 जानेवारी, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी काही तुम्हाला माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या पहिला भारतीय महिला स्त्री शिक्षिका आणि एक समाजसेविका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
आज जगाचे शिलेदार, तीच savitri आज जगाचे शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर आणि.
हाती लेखणी आमच्या नसती, हाती लेखणी आमच्या नसती जर का आली तेव्हा, कळले नसते सूर्याला उगवला नभोमंडपी केव्हा.